सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. गेली पंचवीस वर्षे म्युझिक कॉर्नर होलसेल सीडीचे वितरक असलेले हावळ बंधूंनी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात तेरा मार्चला दमदार पदार्पण केलंय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले म्युझिक कॉर्नर हे होलसेल सीडीचे दुकान गेली पंचवीस वर्षे अखंडपणे लोकसेवेचा ध्यास घेऊन लोकांची सेवा करणारे हे हावळ बंधू. सर्वांशी आपुलकीचे नाते आणि लोकांना चांगली सेवा देणे हे व्रत त्यांनी अखंडपणे जपलंय. शून्यातून सुरुवात करत त्यांनी आज स्वतःच्या मेहनतीने या व्यवसायात आपला वेगळा ठसा उमटवला. त्यांनी त्यानंतर डिश टीव्हीची डिस्ट्रीब्युटरशिप घेत लोकांना चांगली सेवा दिली. आज त्यांनी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात पदार्पण केलंय. राजन हावळ आणि रितेश हावळ या बंधूंनी केवळ लोकांच्या हितासाठी या क्षेत्रात आल्याचं सांगितले. लोकांना चांगल्या सेवा कशा उपलब्ध होतील याचा कटाक्ष आम्ही पाळू असंही त्यांनी आवर्जून सांगितलंय.
आम्ही गेली पंचवीस वर्षापूर्वी म्युझिक कॉर्नर या नावाने एक छोटंसं दुकान चालू केलं होतं कॅसेटचं. तर त्यानंतर आज जसा जसा बदल होत गेला टेक्नॉलॉजीमध्ये, त्या त्याप्रमाणे आम्ही बदलत जाऊन आज आम्ही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात पदार्पण करत आहोत रिटेलमध्ये. या पंचवीस वर्षामध्ये मला माझा भाऊ रितेश याची चांगली साथ मिळाली. त्यानंतर आम्ही डिश टी व्हीचा व्यवसाय आठ ते दहा वर्षापूर्वी सुरू केला होता. डिश टी व्हीचा आम्ही सिंधुदुर्गमध्ये पूर्ण डिस्ट्रीब्युशन आहे. तसेच सव्वा वर्षापूर्वी आम्ही सॅमसंग मोबाईल व सिस्का मोबाईल ॲसेसरीजची डिस्ट्रीब्युशन पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची चालू केलेली आहे. त्यानंतर आज आम्ही म्युझिक कॉर्नर हे रिटेल आउटलेट आमच्या खास ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही हे सुरू केलेलं आहे की ज्यामध्ये मल्टी ब्रँड सगळ्या कंपनीचे मोबाईल्स इथे उपलब्ध आम्ही करून देत आहोत आमच्या ग्राहकांसाठी. योग्य दर व योग्य क्वालिटी आणि ग्राहकांचं समाधान हेच आमचं यश आहे.
गेली पंचवीस वर्षे आम्ही आम्हाला सावंतवाडीकरांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तसाच फ्युचरमध्ये पण आम्हाला त्यांचा चांगला प्रतिसाद मिळो. आम्ही जे नवीन बि व्यवसाय सुरू केला आहे, मोबाईल ॲक्सेसरीज वगैरे, त्यात आम्ही चांगली व्हरायटी ग्राहकांना देऊ इच्छितो. त्याप्रमाणे त्यांचा पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळू दे.
कारण त्यांनी वडिलांच्या नंतर खूप बिझनेस सांभाळला चांगल्या पद्धतीने आणि इथपर्यंत पोचले. त्यांचं यश भरभरून यश त्यांचं मला खूप भावतं मनाला.